नमस्कार, जय श्रीराम. एके दिवशी संध्याकाळच्या सुमारास शरयू नदीच्या तटावर तिन्ही भावांसह फिरत असता श्रीरामांना बंधू भरताने म्हटलं, एक गोष्ट विचारू दादा? माता कैकेयीने तुला वनवास मिळावा यासाठी मंथरेसोबत जे कारस्थान रचलं ते कारस्थान म्हणजे राजद्रोहच नव्हता का? तिच्या या कारस्थानाने एकीकडे राज्याचा भावी राजा आणि त्याच्या पत्नीला चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला आणि दुसरीकडे महाराजा दशरथ यांचा पुत्रविरहाच्या केवळ कल्पनेनेच अपमृत्यू झाला. अशा कारस्थानासाठी तर मृत्यूदंडच दिला जातो जातो तर मग तू जी तुझी आई आहे अशा कैकयी माताला दंड का दिला नाहीस? यावर रामचंद्र हसले आणि म्हणाले, तुला माहीत आहे भरता, एखाद्या कुलात जेव्हा चारित्र्यवान और धर्मपारायण पुत्र जन्म घेतो तेव्हा त्याचं जीवन त्याच्या असंख्य पिढ्यातील पितरांच्या अपराधाचं क्षालन करतं. ज्या आईनं तुझ्यासारख्या पुण्यात्म्याला जन्म दिला असेल तिला दंड कसा बरं देता येईल भरता? यावर भरताचं काही समाधान झालं नाही. तो म्हणाला, हा तर मोह आहे दादा, आणि राजा राजाचा कायदा मोहापासून मुक्त असायला हवा. तेव्हा दादा, तू कृपा करून मला एका राजाप्रमाणे उत्तर दे की तू माता कैकेयीला दंड का दिला नाहीस? असं समज की हा तुला प्रश्न लहान भाऊ नव्हे तर अयोध्येतील एक सामान्य नागरिक विचारतोय. तेव्हा श्रीराम गंभीर झाले. काही क्षण मौन राहून श्रीरामचंद्र म्हणाले, हे भरता, आपल्या नात्यातल्या किंवा जवळच्या कुणा व्यक्तीला त्याच्या अपराधाबद्दल शिक्षा न करणं हाच या सृष्टीचा सर्वात कठोर असा दंड आहे. माता कैकेयीने आपल्या केवळ एका अपराधाचा खूप कठोर असा दंड भोगला आहे. वनवासाच्या चौदा चौदा वर्षात आपण चारही भाऊ आपापल्या जागी राहून त्या काळाच्या विपरीत परिस्थितीशी झगडत होतो. पण माता कैकेयी प्रत्येक क्षणाला केवळ आणि केवळ फक्त मरणच अनुभवत होती. आपल्या त्या एका अपराधासाठी तिनं आपला पती गमावला, आपले चारही पुत्र ती गमावून बसली, स्वतःचं सर्व सुख सन्मान तिने गमावलं आणि तरीही आपल्या हातून घडलेल्या या अपराधाच्या सततच्या जाणीवेतून ती कधीच मुक्त होऊ शकली नाही. वनवास संपला तसा परिवारातील उर्वरित सगळेच सदस्य आनंदी आणि सुखी झालेत, पण कैकयी माताला कधीच समाधान लाभू शकलं नाही. कुठलाही राजा कुणा स्त्रीला यापेक्षा अधिक कठोर दंड काय देऊ शकणार? मला तर सदैव याचंच दुःख होतं की माझ्यामुळेच अकारण माझ्या आईला इतका कठोर दंड भोगावा लागला. श्रीरामांच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या आणि भरतासह सर्व भाऊ निशब्द होऊन गेले.
श्री रामचंद्र पुन्हा सांगू लागले, आणि तिच्या या एका क्षुल्लक चुकीला आपण अपराध तरी का समजायचा? जर मला वनवास झाला नसता तर हे जग भरत आणि लक्ष्मण या भावंडाचं अतुल्य भ्रातृप्रेम कसं पाहू शकलं असतं? मी तर केवळ माझ्या मातापित्याच्या आज्ञेचं पालन करायचं म्हणून वनवास भोगला होता. पण तुम्हा दोघांनी तर कोणाची आज्ञा नसतानाही केवळ माझ्यासाठी चौदा वर्षाचा वनवास भोगलात. माझ्या भाग्यात वनवास नसता तर भावांचे संबंध कसे असावेत हे जगाला कळलं नसतं. भरताला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. काहीही न बोलता त्यानं श्रीरामांना प्रेमभरानं आलिंगन दिलं. राम काही कुठला नारा नाही. राम एक आचरण आहे, एक चरित्र आहे, जीवन जगण्याची एक शैली आहे. जय श्रीराम. आजची छोटीशी कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.